रुग्ण येतो बरा होण्यासाठी, पण जर हॉस्पिटलचं वातावरण रोग वाढवणारं असेल तर कोणाला धरायचं जबाबदार? अमरावतीच्या सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये सध्या घाणीचं साम्राज्य पसरलं आहे. ICU जवळचा बेसिंग परिसर, कचऱ्याने भरलेला कंटेनर, बांधकामाचे ढिगारे आणि दुर्गंधीचे नाक बंद व्हावं अशी स्थिती. ही परिस्थिती पाहून रुग्ण बरे होणार की आजारी पडणार असा प्रश्न उभा राहतो. सिटी न्यूजच्या टीमने या सर्वांचा थेट पंचनामा केला आणि समोर आलं एक धक्कादायक वास्तव्य. पाहूया सविस्तर रिपोर्टमध्ये.
रुग्णालयाचा उद्देश असतो उपचार देणं, बरे करणं आणि जीव वाचवणं. परंतु जेव्हा रुग्णालयातच रोग वाढवणारे घटक तयार होतात तेव्हा धोका हा केवळ रुग्णांना नाही तर संपूर्ण व्यवस्थेलाच असतो. अमरावतीच्या सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमधील घाणीचा कहर सध्या चर्चेचा विषय ठरतोय. 15 मे रोजी सिटी न्यूजच्या प्रतिनिधींनी या हॉस्पिटलमध्ये भेट दिली आणि समोर आलं इमारती शेजारी ओव्हरफ्लो कंटेनर, बाजूला कचऱ्यांचं डम्पिंग यार्डसारखं दृश्य, ICU जवळच बेसिन अत्यंत अस्वच्छ, गटारासारखा वास, उलट्या व्हावीत अशी परिस्थिती. वाहनतळात सुद्धा कचऱ्याचे ढीग, तर हॉस्पिटलच्या समोर बांधकामाचे जुनं साहित्य अजूनही पडूनच आहे. रुग्ण आणि नातेवाईकांनी सिटी न्यूजकडे तक्रारी केल्यात आणि त्या एक नाही दोन नव्हे तर अनेक आहेत. प्रश्न असा आहे की जबाबदार कोण? स्वच्छता कंत्राटदार की हॉस्पिटल प्रशासन? याच हॉस्पिटलमध्ये आजवर अनेक यशस्वी शस्त्रक्रिया झाल्यात. आम्ही ते सुद्धा दाखविलेत, कारण आम्ही चांगलं दाखवायचंही तितकंच महत्त्व देतो. परंतु आता परिस्थिती अशी झाली आहे की सरकारी रुग्णालयाच्या वाईट स्थितीला सुपर हॉस्पिटल देखील अपवाद नाही अशी शंका निर्माण होत आहे.
स्वच्छ अमरावती सुंदर अमरावतीचा गोजावाजा अमरावती मनपासह अमरावती जिल्हा प्रशासन करीत असते. मात्र आपण पाहू शकताय थेट दृश्य, हेच दृश्य आहे तर स्वच्छ अमरावती सुंदर अमरावतीचं. या दृश्याहून स्पष्ट होते की अमरावती शहर कितपत स्वच्छ आहेत आणि हे घाणीचं साम्राज्य रस्त्याचं लगतचं नाही तर अमरावती शहरातील सुपर हॉस्पिटलच्या परिसरात असलेल्या कचऱ्याचा ढिगारा आणि खरोखरच हेच ढिगारे येथेच या रुग्णालयामध्ये दूरवरून उपचाराकरिता येत असलेल्या रुग्णांना बरं व्हावं लागणार की पुन्हा त्यांना याच कचऱ्याचा मुळे आणि घाणीच्या साम्राज्यामुळे त्यांच्या आरोग्यावर परिणाम होणार का? दुसरीकडे पाहू शकताय.
अनेक वर्षानंतर, अनेक प्रयत्नानंतर अमरावती जिल्ह्यामध्ये मेडिकल कॉलेज आणण्यात आलं आहे आणि याच सुपर हॉस्पिटलच्या बाजूलाच मेडिकल कॉलेजची इमारत आपण पाहू शकताय. आणि मेडिकल कॉलेज अमरावती जिल्ह्यात अनेक वर्षानंतर आल्यानंतर ते सुद्धा त्याच परिसराच्या बाजूने कचऱ्याचे ढिगारे आणि घाणीच्या साम्राज्य यावरून स्पष्ट होत आहे की सुपर हॉस्पिटल रुग्णालयात सुद्धा घाणीचे साम्राज्याने वेढलेलं आहे. नक्कीच या ठिकाणी प्रशासन लक्ष देतंय का? स्वच्छता कर्मचाऱ्यांचं या ठिकाणी लक्ष होतंय का? त्यांच्यावर लक्ष कोणाचं, हा सुद्धा प्रश्न एक निर्माण होत आहे. कॅमेरामन रोहित खळेसोबत मी अजय शृंगारे, पात्र city news, Amravati.
Super speciality नावाला साजेसं काम केवळ ऑपरेशन थिएटरमध्ये नव्हे तर रुग्णालयाच्या परिसरातही दिसायला हवं. ही घाण जर त्वरित हटवली नाही तर इथे आलेले रुग्ण अजून आजारी पडतील आणि याचा दोष कोणाला द्यायचा, हा मोठा प्रश्न समोर येत आहे.